Allu अर्जुनला काल अटक करण्यात आली होती. त्यानंतर tollywood चित्रपट सृष्टीतील अनेकांनी अल्लू अर्जुनला सपोर्ट केला, तर काहींनी अल्लू अर्जुनच्या घरी भेट देखील दिली, ज्यात अनेकांचा समावेश होता. पण यातील एका व्यक्तीने सर्वांचे लक्ष वेधले आणि ती व्यक्ती होती पवन कल्याण. पवन कल्याण व अल्लू अर्जुन हे एकमेकांचे नातेवाईक असून दरम्यानच्या काळात निवडणुकांदरम्यान या दोघांमध्ये देखील वितुष्ट निर्माण झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यासोबतच अल्लू अर्जुनच्या अटकेसोबत देखील पवन कल्याण यांचा संबंध जोडला जात आहे. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे व अल्लू अर्जुन व पवन कल्याण यांच्या भेटीवर आश्चर्य का व्यक्त केलं जात आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. सर्वात पहिलं अल्लू अर्जुन व पवन कल्याण यांच्यामध्ये नेमकं काय नातं आहे ते समजून घेऊयात. पवन कल्याण हे साऊथ फिल्म इंडस्ट्रीचे सुपरस्टार चिरंजीवी यांचे बंधू असून आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री असलेले पवन कल्याण हे अल्लू अर्जुनच्या आत्याचे दीर आहेत. सुरेखा या अल्लू अर्जुनच्या आत्या. त्यांचं लग्न साऊथचे सुपरस्टार चिरंजीवी यांच्यासोबत झालं होतं. त्यामुळे अल्लू अर्जुन हा पवन कल्याण यांचा भाचा आहे. दरम्यान साऊथ सुपरस्टार चिरंजीवी यांची फॅमिली अल्लू अर्जुनला अटक झाल्यानंतर अल्लू अर्जुनच्या राहत्या घरी आल्याने राजकीय क्षेत्रासोबतच tollywood सिनेसृष्टीमध्ये देखील चर्चांना उधाण आलंय. पण अल्लू अर्जुनचे नातेवाईक असलेल्या चिरंजीवी फॅमिली व अल्लू अर्जुन कुटुंबियांच्या भेटीवर आश्चर्य व्यक्त केल्या जाण्यामागचं कारण म्हणजे या दोन्ही कुटुंबांमध्ये निवडणुकांच्या वेळी आलेलं वितुष्ट. निवडणुकीवेळी पवन कल्याण हे आंध्र प्रदेशच्या पिठापुरम या मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. यावेळी रामचरण त्यांच्या प्रचारासाठी पिठापुरम येथे पोहोचला होता. मात्र अल्लू अर्जुनने पवन कल्याण यांच्या विरोधी पक्षाचे उमेदवार असलेले वाय एस आर काँग्रेस पक्षाचे नेते रविचंद्र किशोर रेड्डी यांना समर्थन दिले होते. तसेच अल्लू अर्जुनच्या पुष्पा the rise या सिनेमावरून पवन कल्याण यांनी त्याच्यावर टीका केली होती. चाळीस वर्षांपूर्वी नायक म्हणजे शिकारी आणि तस्करांपासून जंगलाचे रक्षण करणारा व्यक्ती होता. मात्र आज नायकाची व्याख्या बदलली आहे. आता जो जंगल नष्ट करतो आणि तस्करी करतो तो नायक झाला आहे. त्यामुळे समाजातील सांस्कृतिक मूल्यांना हानी पोहोचू शकते असं म्हणत पवन कल्याण यांनी अल्लू अर्जुनच्या भूमिकेवर व चित्रपटावर टीका केली होती. परिणामी या दोन्ही परिवारांमध्ये तणावपूर्ण संबंध निर्माण झाल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र या दोन्ही परिवारांनी या चर्चांमध्ये तथ्य नसल्याचं म्हटलं होतं. तसेच आता अल्लू अर्जुनच्या अटकेशी याचा संबंध जोडायचा झाला तर पवन कल्याण यांची मदत घेतली असती तर अल्लू अर्जुनला त्याची अटक टाळता आली असती. मात्र अल्लू अर्जुनने पवन कल्याण यांच्याकडून मदत घेणं टाळलं, म्हणूनच त्याला अटक झाली, अशा अनेक चर्चा सध्या सोशल मीडियावर चालू आहेत. मात्र पवन कल्याण हे आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आहेत. अल्लू अर्जुन तेलंगणामधील हैदराबादमध्ये राहतो. त्यासोबतच ज्या संध्या थिएटरच्या चेंगराचेंगरी प्रकरणात अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली होती, ते देखील हैदराबादमध्येच आहे. त्यामुळे अल्लू अर्जुनच्या अटकेसोबत पवन कल्याण यांचा जो संबंध जोडला जात आहे त्यात फारसं काही तथ्य नसल्याचं पाहायला मिळतं. तर अटक झाल्याच्या अठरा तासांनंतर अल्लू अर्जुनची जामिनावर सुटका झाली. त्यानंतर दोन्ही परिवारांमध्ये तणावपूर्ण संबंध निर्माण झाल्याच्या चर्चांना फुल स्टॉप लावत पवन कल्याण व अल्लू अर्जुन यांची भेट देखील झाली. त्यामुळे दोन्ही परिवारांमध्ये सर्व आलबेल आहे एवढं नक्की. तर यावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.